पत्र, ईमेल पाठवून प्रधानमंत्री ते मुख्यमंत्री यांना प्रलंबित 12 मागण्यांचे निवेदन. सकारात्मक प्रतिसाद नाही दिल्यास उपोषण. दिनेश आमझरे. नवीन सरकार आल्यापासून त्यांची वचनपूर्ती म्हणून लोकांच्या आशा लागल्या, तरी पण प्रलंबित कामे जैसे थेच असल्याचे दिसून आले. याकरिता दिनेश आमझरे, सामाजिक कार्यकर्ता यांच्या नेतृत्वात विविध समस्या व मागण्यांचे निवेदन आज देण्यात आले. तर काही प्रधानमंत्री ते मुख्यमंत्री, तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालय आणि संबंधित निवेदन देण्यात आले. पत्रात 1. संत्रा शालेय पोषण आहारात समावेश करून संत्र्याला राजस्व देण्यात यावे. माननीय सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री माननीय प्रकाश आबिटकर. किमान दिवसा 12 तास कृषीपंप वीज पुरवठा करण्यात यावा. संत्रा प्रक्रिया युनिट उभारून संत्र्यासाठी बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात यावी. वन्य प्राण्यांच्या हैदोसामुळे पिकांचे नुकसान होत आहे. काटेरी कुंपण 100% अनुदान तत्वावर देण्यात यावे. पानंद रस्ते वहिवाट शिव मोकळे करून रस्ते उपलब्ध करून देण्यात यावे. खते, बी बियाणे, फवारणी औषधे, रासायनिक खतेवर GST कमी करून अनुदान देण्यात यावं. संत्रा फळ गळतीचे अनुदान राशी देण्यात यावी. अतिवृष्टीतील निधी अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर नाही. कपाशी, तूर, सोयाबीन, हरभरा याचे भाव देण्यात यावे. घरगुती वीज, शेतीपंप इत्यादींसाठी सौर ऊर्जेसाठी 90% अनुदान द्यावे. शेतीफळ, भाजी, भाजी बाजार विक्रीसाठी आडत कमी करण्यात यावी. यशवंतराव चव्हाण घरकुल योजना, प्रधानमंत्री घरकुल योजना निधी देण्यात यावे. घरकुल योजनासाठी निधी वाढवून देण्यात यावा. रमाई योजनासारखी 2.5 लाख रुपये देण्यात यावे इत्यादी समस्येने ग्रासलेले बहुसंख्य लोक व शेतकरी वर्ग आहे. करिता आपणास नम्र विनंती आहे की या प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा काढण्यात यावा, अन्यथा आम्ही शेतकरी उपोषण करण्यासाठी तयार राहू, अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. त्यात तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी, वैभव आमझरे, रोशन परिसे, अंकुश आमझरे, अंकुश पचारे, आदित्य पारिसे, प्रणाल पारिसे, थुगाव पिंपरी, राजीव कुरवाडे, प्रवीण कुरवाडे, सागर सोनारे, योगेश निकम, बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. Bureau reporter Suyog Thackeray, Navswarajya news प्रतिनिधी, अमरावती.
ते येणं हे मुश्किलीनं होत आहे. त्यात आपला तसेच इतर घरकुलासाठी जसं शबरी योजना आहे, तसंच 2,40,000चा शहरी आणि ग्रामीणचा हा फासला आहे तो दूर करून किमान 2-2.5 लाख रुपयापर्यंत अनुदान देण्यात, निधी देण्यात यावं. तसंच घरकुलची योजनेसाठी निधी परत तो म्हणजे वाढवून देण्यात यावं इत्यादी समस्येला घेऊन आपण आज निवेदन देत आहे. आणि येत्या 15 दिवसात आम्ही यावर जर तोडगा निघाला नाही किंवा सकारात्मक उत्तर आले नाही तर आम्ही उपोषणास बसू. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.